झाड असं असतं, झाड असं असतं ज्याच्या फांद्या नेहमी झेपावतात आभाळाकडे आणि मुळं घट्ट धरून ठेवतात जमिनीला. झाड असं असतं ज्याच्या फांद्या नेहमी झेपावतात आभाळाकडे आणि मुळं घट्ट धरून ठेवतात जमिनीला. झाड असं असतं, झाड असं असतं जे वास्तवात पाळंमुळं रोवून स्वप्न जागेपणी जगत असतं. झाड असं असतं जे वास्तवात पाळंमुळं रोवून स्वप्न जागेपणी जगत असतं. झाड असं असतं, झाड असं असतं जे स्वप्नाचा पक्षी खुल्या आकाशात झेपावू देतं आणि पिल्लांना कुशीत आसरा देतं. झाड असं असतं जे स्वप्नाचा पक्षी खुल्या आकाशात झेपावू देतं आणि पिल्लांना कुशीत आसरा देतं. झाड फळ देतं, झाड फळ देतं, फूल देतं, सरपण देतं, पानांचं तोरण देतं. झाड सावली देतं. झाड मुलांना अंगाखांद्यावर खेळवतं. श्वासासाठी प्राणवायूही झाडच देतं. झाड फळ देतं, फूल देतं, सरपण देतं, पानांचं तोरण देतं. झाड सावली देतं. झाड मुलांना अंगाखांद्यावर खेळवतं. श्वासासाठी प्राणवायूही झाडच देतं. झाड असं असतं, झाड असं असतं जे कोसळणाऱ्या आभाळालाही अलगद तोलून धरतं आणि गच्च ओल्या पावसाचं पाणी तेवढं झिरपू देतं. झाड असं असतं जे कोसळणाऱ्या आभाळालाही अलगद तोलून धरतं आणि गच्च ओल्या पावसाचं पाणी तेवढं झिरपू देतं. झाड असंही असतं, झाड असंही असतं आपल्या पोटासाठी चुलीत जळतं. झाड असंही असतं आपल्या पोटासाठी चुलीत जळतं आणि आपण जातो आभाळात, आणि आपण जातो आभाळात तेव्हा आपल्या चितेबरोबर मुकाट जळून जातं. झाड असतं, झाड असतं म्हणूनच आपल्याला जगणं जगता येतं. झाड असतं.
म्हणूनच आपल्याला जगणं जगता येतं. सगळ्यात जास्त पुण्य तर झाडच करतं. सगळ्यात जास्त पुण्य तर झाडच करतं. तरी मेल्यावर झाडाला स्वर्गात प्रवेश नसतो. सगळ्यात जास्त पुण्य तर झाडच करतं, तरी झाडाला मेल्यावर स्वर्गात प्रवेश नसतो. कारण कारण जिथे झाड जिवंत असतं तिथेच तर स्वर्ग जगू शकतो. कारण जिथे झाड जिवंत असतं तिथेच तर स्वर्ग जगू शकतो.